अहो का मी आंबा आणले ते 1 किलो, 1 किलो आंबा आणले ते कच्चं, जास्त नाही आणलेलं. थोडं आणून का थोडंच करते. कच्चा येतं एकदम लोणच्याचं. याचं लोणचं बनवणार आहे मी. असा आंबा आहे, कडक आहे एकदम मोठा. याचं 4 आंब्याचं मी लोणचं बनवणार आहे. 1 किलो आंबा आहे, 1 किलो जरा वरतीच आहे पण 1 किलो आहे. आणि आडकेता घेतला आहे फोडायला आंबं. मला फुटतोय का नाही काय माहीत नाही. शशिकांत ये की रोज.
आता सोडा तुम्ही सगळं सोडा आता.
अशा पद्धतीनं फोडून घेते हा आडकित्यानं. हे बी काढून टाकायचे असे. हे बघा मी 4 आंब 1 किलो आंब्याचं लोणचं फोडलं या. थोडं फोडायला पुढंच गेलं 2 दिवसाचं. सोमवारी बाजार असतो, काल काय झालंच नाही, वेळ भेटला नाही करायला. तर 1 किलो आंबं मी फोडून घेतलं ते आणि त्याचं मी लोणचं घालते या. असं घालते बघा. आता हे 2 तास मी सुक्या असं फडक्यावर, काटनच्या फडक्यावर असं हातरून सुकवले त्या पुढे. 2 तास झालं फोडून ठेवून आणि पंख्याखाली फास्ट पंखा करून 2 तास मी पंख्याखाली ठेवलेत पुढे या. जरा पुढं गेले थोडा आंबा. तर मी ताटात घेते काढून हे पुढे.
काटनच्या कपड्यावर हातरायचं, हे सगळं पाणी सुकतं. आता हे मी फोडी सगळ्या सुकवून सुती कपड्यावर घालून वाळवून घेतले त्या. मी आता लोणचं भरून टाकते, मसाला भरून. म्हणजे मसाला म्हणजे काय घालणार नाही दुसरा मसाला. पहिल्या बायका करत होत्या ना तसं लोणचं बनवणार आहे मी आता. तिखट बेडेकर ही लोणची दरवर्षी करून करून झाले ते. मी आता लसूण साहित्य काय घेतले, लसूण, मोहरीची डाळ मी घेतली अशी, आणि मीठ आणि आंबा आणि तेल, थोडं थोडंच तेल घालणार आहे पण तेल आणि हिंग. हिंग घेतला आहे, डबे पण आहे, हिंग घेतला आहे. एवढीच वस्तू वापरणार आहे, जास्त काय ती चटणी मिरचण काय ती जिरण मोहरी आणि असलं काय नाही घालणार. साधं जुनी माणसं लसूण घालून लोणचं करत होते, ते लोणचं बनवते मी. तर मी आता पहिली मोहरीची डाळ घालते. एका मोहरीची डाळ आणि हळद आणि मीठ एवढं घेतलं आहे मी. तर आता मी पहिले हळद टाकते, मोहरीची डाळ बी टाकते इथं. हळद मात्र चांगल्या क्वालिटीची घ्यायची. हळद चांगल्या क्वालिटीची असली तर लोणचं अजिबात खराब होत नाही. मी काय ती चटणीवालं मी बेडेकर ही मी करत होते मस्त, दरवर्षी करते, पण ते आता ह्या वर्षी जुनं पहिल्या बायका करत होत्या ना तशी करते. पहिले आमची आई सासू चुलत्या ते ह्याच्या डेऱ्यात घालायच्या असं लसूण आणि हे घालून. मीठ टाकते. हे सगळं कालवून घेते. काही एवढं जास्त नाही, थोड्या आंब्याचं लोणचं आहे, एकाच किलोचं आहे. 1 किलो आंबा आणला तर फक्त 1च किलोचं आहे. त्याच्यासाठी भरायसाठी मी एक बरणी घेतली काचेची छोटी, उरलेलं मग दुसऱ्या बरणीत भरणार आहे उरलं तर. आणि मी ही हिंग घेतला आहे, हा हिंग आतच टाकून घेणार आहे यात फोडीवरती. हळदीचं, मिठाचं आणि लसणाचं आणि ह्याची मोहरीची डाळ, राईची डाळ.
मी आता ही बरणीच्या बुडासंग हे हिंग टाकून घेते पहिला. आता ही लसूण टाकून घेते. लसूण सोलून घेतलाय. लसूण भरपूर घालायचा यात. त्या आंब्याच्या लोणच्यापेक्षा लसूणच छान लागतो खायला. म्हणजे तर लसूण लसूण इचून लहानपणी ना लसूण लसूण इचूनच खायची. लोणच्यापेक्षा लसूण खूप चांगला लागतो खायला. तर हे एवढा सगळा लसूण मी टाकलाय वाटी भरून. ही वाटी एवढा वाटी भरून लसूण टाकला आहे मी. अजून थोडी मोहरीची डाळ टाकते. ते डाळ थोडी गरम करून घेतली हा, थोडीशी गरम करून घेतली. आणि आता मी थोडं थोडं करून मी दुसरी बरणी आहे, मी आता ही छोट्या बरणीत दाखवते तुम्हाला आधी. हे तेल घालते हा. हे 2 पळ्या झालं, त्या काय फुल भरून नव्हत्या, हे तेल आहे. तर पहिल्या एवढं तेल पण नव्हतं मिळत, नुसतं तशीच घालायची. आणि मोठ्या मोठ्या डेऱ्यात ते याची खपराची डेरे असायचे ना, त्या डेऱ्यातनी घालायच्या आमच्या चुलत्या मालत्या लय करायच्या. लोणचं घरचंच आंबा असायचं. आता मी खाली खाली हिंग खाली टाकून घेतला ह्यात, काय नाही बाकी. मी आता त्या बरणीत भरते. त्यात काय तिखट घातलं नाही, मिरची पावडर घातली नाही, धना पावडर घातली नाही, जिरा पावडर घातली नाही, बडीशेप घातलेली नाही, तसलं काय नाही. फक्त मोहरीची डाळ, लसूण आणि हिंग, मीठ आणि हळद, एवढ्याच गोष्टी मी वापरलेल्या आहेत त्या लोणच्यामध्ये. आणि तेल, बाकी काय घातलेलं नाही. दुसरी बरणी आणावंच लागेल. आणि मग हे असं पहिले एवढं तेल नसायचं, गाडग्यात ती हिवायचं, भरण्या बी नसायच्या. मोठं मोठं डेरं का असायचं, त्या डेऱ्यातनी घालायचे. 3 दिवसांनी उलटायचं म्हणायचे, असे बोलायचे. 3 दिवसांनी आपण हे उलटायचं असं बोलायचं.
आता काय यात तेल घालायची गरज नाही, तसे तेलात पुडी बुडवून घातले ते पण थोडंसं वरण वतते. ते झालंय. पण हे काय नासणार नाही काय नाही, असंच असं लोणचं राहतं. तुम्हाला मी एका दिवस दाखवलं काढून लोणचं तयार झाल्यावरनं. आणि त्यातला लसूण खाऊन बघा कसा लागतो तेवढा, खूप छान लागतो लसूण. ती बरणी भरली म्हणून आता ही बरणी घेतली आहे. नातवानं माझ्या भरली अर्धी, मला भरू दे मला भरू दे मला भरू दे मला करू दे असा म्हणतोय. तो मधीच शिरला या. मग आता काय करायचं, भर बाबा म्हणलं तू अर्ध, त्यानं भरले अर्ध. दुसरी बरणी आहे एक ते काचाची, तिथून लिंबाचं लोणचं भरून ठेवले, ते अजून खालीच झालं नाही. मला भरू दे मला भरू दे मला भरू दे मला भरू दे असा करतो. त्यानंच भरले अर्धे. बघा अशा या दोन भरण्या भरल्या. मी आपलं तर जुने बेडेकर हे ते सगळा मसाला घालून बडीशेपन धनन जिरण ते तसलं केलेलं दरवर्षी करते. आता म्हणजे जुन्या पद्धतीचंच करा, पहिल्या बायका करत होत तसंच कर. काय करायचं, पोरगा ऐकाना म्हणून केलंय असं. चटणी घालून नाही केलं. हळद, मीठ, मोहरी, लसूण आणि हिंग एवढंच घातलं यात. हे बघा असं अशा पद्धतीने झाले लोणचं. लोणचं तयार झालं पण तुम्हाला मी दाखवेन. असं बनवले, एवढ्याच वस्तू घालून बनवले. दुसरं काय घातलं नाही, मिरची पावडर नाही, धना नाही, बडीशेप नाही, काय नाही, जिरं नाही, मोहरी नाही, काय नाही. मोहरीची डाळ घातली फक्त, मोहरीची डाळ, हळद, लसूण आणि हिंग आणि मीठ एवढेच वस्तू, आंबा एवढेच वस्तू. 4 आंब्याचं लोणचं केलं आहे, 1 किलो आंब्याचं आहे, एवढं झालं या. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. कसं झालं आहे. असा लसूण घातला आहे मी भरपूर, एक वाटी लसूण घातला या मोठे. लसणाच्या कुड्या खूप छान लागते त्यातल्या.
कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं माझं लोणचं ते पण सांगा. धन्यवाद.